नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Times मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीनं तपास यंत्रणांची भीती दाखवून, म्हणजे प्रामुख्यानं ईडी असेल, C B I, income tax, अनेक राजकीय नेत्यांना भाजपवासी करून घेतलेला आहे. किंबहुना आता अनेक जण असं म्हणतात की भारतीय जनता पार्टी म्हणजे जेवढे भ्रष्ट आहेत तेवढे सगळे त्या भारतीय जनता पार्टीत आहेत, अशा पद्धतीचं एक स्टेटमेंट करतात. याच पद्धतीचं आजचं आपलं एक माहिती अशी की वाल्मिक कराडना एकतीस डिसेंबर या दिवशी ते शरण आले. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या झाली, अमानवी हत्या झाली आणि त्या ह्याच्यामध्ये एक प्रमुख आरोपी मास्टरमाइंड आणि <clears throat> Avaada कंपनीमध्ये <clears throat> खंडणीच्या प्रकरण, हे दोन्ही प्रकरणामध्ये त्यांची सध्या चौकशी आहे आणि ते सध्या पोलीस कोठडीत आहेत. एकतीस डिसेंबरपासून आज तागायत सातत्यानं वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे सार्वजनिक सगळ्या ठिकाणी वर्तमानपत्र असतील, सोशल मीडिया असेल, टी व्ही चॅनल्स असतील, लोकांच्यामधून चर्चा असतील, यामध्ये सगळीकडं असे म्हणजे भरून उरलेत, पुरेपूर आहेत. पण मला एक गोष्ट समजत नाही, वाल्मिक कराड की ज्याच्यावरती दररोज आरोप असे होत आहेत, त्यांना इतक्या दिवसानंतर मकोका लावला आणि त्यानंतर मग त्यांना तीनशे दोनची चौकशी त्यांची आता सुरू आहे. पण आता ज्यावेळा आपण त्यांना बघतो या गाडीतून त्या गाडीत नेत असताना किंवा कोर्टात सादर करत करायला जात असताना, पण त्यांच्या चेहऱ्यावरती जराही फरक दिसून येत नाही. अत्यंत कूल आणि संयमी दिसतात. त्यांना पोलीस एवढे स मदतीला आहेत असं निश्चितच आहेत, कारण त्यांना ना काळा बुरखा घालतात ना त्यांच्या हातात हातकड्या घालतात, ते गुन्हेगार आहेत असं वाटत नाही. का इतकं त्यांच्या म्हणजे पोलीस कोठडीत अशी ही व्यक्ती आहे आणि आता पंधरा वीस दिवस पोलीस कोठडीत काढलेत असं अजिबात त्यांच्याकडे बघितल्यानंतर वाटत नाही.
राहुल राहुल कुठं आहे असं एक दोन वेळा त्यांनी ज्या वेळेला पोलीस व्हॅनमध्ये त्यांना चढवत होते त्यावेळेला त्यांनी तसं काढल्यानंतर दहा बारा पोलिसांनी राहुल राहुल कुठं आहे बघा, कुठं आहे बघा, म्हणजे इतकं काही की मी तुम्हाला मदत करण्यास पुढाकार घेतला हे सांगायसाठी अशी चढाओढ लागावी अशा पद्धतीने चर्चा होत होती. खैर, आपण त्या गोष्टीचा आज नाही. आज आपण काय बघणार आहोत, वाल्मिक कराडांची संपत्ती बेहिशेबी, वैध असतील अवैध असेल, इतकी आहे आणि मग त्यांच्यावर ईडी का लागत नाही असा एक सामा समाजाचा सवाल आहे. तोच सवाल सुप्रिया सुळे खासदार राष्ट्रवादी शरद पवार गट यांनी परवा दोन दिवसापूर्वी पत्रकार परिषदेत विचारला आणि त्यांनी सांगितलं की दोन फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी यांना ईडीची नोटीस पाठवली होती कारवाईसाठी, पण त्यानंतर पुढं त्यांनी काहीही केलं नाही, ईडीनं कोणतीच कारवाई केली नाही. आता असं का घडलं याचा एक आपण अंदाज प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं आपण एक अशा पद्धतीनं हे करू, कारण त्यांच्या नावावर बेहिशेबी संपत्तीचा तपशील इतका इतका म्हणजे आमदार सुरेश धस असतील, अंजलीताई दमानिया असतील, असंख्य लोकांनी सांगितलंय, शेकडो एकर जमिनी, फ्लॅट पुण्यामध्ये. आता हे फरार काळात तिथंच होते, त्यानंतर कुठल्या तरी मंदिरात गेले, त्यांनी संपूर्ण भारतातली मंदिरं सगळी सगळ्या देवांना नमस्कार करून आले आणि त्यांची संपत्ती म्हणजे पुण्यामध्ये इतकी, सोलापूरमध्ये जमिनी, वाळूचे ठेके, राखेचा व्यवहार, ख खंडणीचे धंदे, अपहरणाचे गुन्हे, सगळ्या सगळ्या पद्धतीनं पैशाची सगळी आवक अफाट हे त्यांनी इतक्या प्र मोठ्या प्रमाणात गोळा केलंय की त्यांना ईडी आतापर्यंत लागणं आवश्यक होतं असं सगळ्यांचं होतं. आता ते <clears throat> S I टीकडे आहेत आणि एस I T आणि सी I डीने त्यांची चौकशी केलेली आहे. अर्थात सामान्य जनतेला जो प्रश्न पडतोय, कोण कुणाची चौकशी करतंय असं सामान्य माणसं विचारतात. कारण एक असं आहे, गोपीनाथ त्यांचे काही दिवसापूर्वी ते गोपीनाथ मुंडे यांच्या घरी घरगडी आणि आजचे अब्जाधीश, प्रचंड फरक, प्रचंड फरक. हा जो त्यांचा प्रवास झालाय या प्रवासात अनेक कारनामे खच्चून भरलेत, खच्चून भरलेत.
आणि धनंजय मुंडे साहेबांची राजकीय कारकीर्द सुरुवातीपासून ते एकत्रित आहे. म्हणजे राजकीय, सामाजिक, आर्थिक व्यवहार हे त्यांचे एकत्रित आहेत, पैशाचे व्यवहार एकत्रित आहेत. मग ते <clears throat> परळीच्या औष्णिक विद्युत विद्युत केंद्रामधून असेल, राखेचा व्यवहार असेल, बेकायदेशीर वाळू उपसा असेल, कारण सगळीकडे वाळूचे हे बंद असतील, बेकायदा जमिनीचे व्यवहार असतील, त्यानंतर खंडणीचे प्रकरणं बेकायदा असतील, या सगळ्या प्रकरणामध्ये कुणाचा तरी हात लागतो आणि तो धनंजय मुंडे साहेबांचा हात हा त्यांच्यावरती वरदहस्त आहे असं बोललं जातं आणि असं स्पष्ट दिसतं. त्याशिवाय त्यांचा एवढा प्रवास अब्जाधीशपर्यंत होणं अल्पावधीतच हे अशक्य वाटतं. आता हे तर सोडाच, त्या सी I डीने त्यांच्याकडे त्यांच्याजवळ आता सतरा मोबाईल वापरतात अशा पद्धतीचा आरोप केला होता सुरेश धस साहेबांनी. सी I डीनं त्यांचे तीन मोबाईल जप्त केलेत. एका मोबाईलचं नोंदणी अमेरिकेत थेट आहे का नाही गंमत? म्हणजे आता त्यांचे विदेशात सुद्धा काही मालमत्ता आहे का, संपत्ती आहे का, हे तपासलं पाहिजे. आणि पोलीस अगदी म्हणजे तपासतील असं आपण गृहीत धरून चालूया, कारण आतापर्यंतच्या त्यांच्या त्यांचा जो प्रवास आहे पोलिसांचा, हे त्यांचा जो दरारा होता पूर्वीचा, त्या दराऱ्याखाली ते आजही दबलेले आहेत. अशाच पद्धतीनं म्हणजे चौकशी सुरू आहे असं दिसून येतं. अंजलीताई दमानिया या सामाजिक कार्यकर्त्यांनी धनंजय म्हणजे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या या गैरकृत्यांच्या वरती, अनेक गैरकृत्यांच्या वरती पर्दाफाश करून टाकला. संपत्तीच्या बाबतीत तर वाल्मिक कराडनी कुठं आणि काय संपत्ती जमा याचे पहिल्या दिवसापासून त्यांचे जमिनी एकत्रित असलेल्याचा पहिला पुरावा त्यांनी बाहेर काढला. <clears throat> त्यांनी सुचवताना असं सुचवलंय. आता काही गोष्टी आपण बघा, त्यांच्या जमिनी तरी आहेतच, जे शेकडो एकर जमिनी आहेत, पण अंजलीताई दमानिया यांनी जे ट्विट केलंय त्याच्यामध्ये जगमित्र का कारखान्यात अठ्ठ्याऐंशी पॉईंट चौतीस एक एकर जमीन मुंडे आणि कराडांच्या नावावर आहे. म्हणजे या कारखान्याची अठ्ठ्याऐंशी पॉईंट चौतीस एकर जमीन. व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेसमध्ये दोघेजणही संचालक आहेत आणि दोन हजार बावीसमध्ये या कंपनीचा फायदा नफा बारा पूर्णांक चोवीस कोटीचा होता. त्यानंतर त्यांनी आपले बँक अकाउंट्स दाखवायचं बंद केलं असं एकंदरीत दिसून येतं. इंडिया फ्लाय ॲश हा जो वाहतुकीचा ठेका त्यांनी थर्मल पॉवर स्टेशनच्या तिथं जो घेतलाय परळीच्या, त्यामध्ये जे शेकडो टिप्पर आहेत त्यामध्ये पण यांची भागी आहे. <clears throat> बेकायदेशीर वाळू उपसामध्ये त्यांची भागी आहे. अनेक जमिनीमध्ये त्यांची भागी आहे. खंडणीच्या ह्याच्यात राजकीय वरदहस्त आहे त्यांना. शेकडो एकर जमिनीमध्ये या दोघांची भागीदारी आहे असं बोललं जातं. आता हे एवढं सगळं जाळं इस्टेटीचं, आणि माणसं म्हणतायत ईडीची चौकशी का करत नाहीत? दोन फेब्रुवारी दोन हजार दोन दोन हजार बावीस रोजी त्यांना ईडीनं एक नोटीस पाठवली होती वाल्मिक कराडना. त्यानंतर त्यांनी काही केलं नाही. आपल्या सगळ्यांना माहित आहे ईडी हे राजकीय हत्यार आहे भारतीय जनता पार्टीच्या हत्यार म्हणजे हातातलं. जर ईडीला सांगितलं यांना अटक करायची आहे, त्यांना ते काम करायचं, तर तेवढंच काम ते करतात. इथं थांबा म्हटलं की तिथं थांबतात. त्यांना नोटीस काढली तिथं थांबा, ते तिथंच थांबले, त्यांनी पुढं काहीही केलं नाही. करतील कसं? अनेकांचा प्रश्न काय आहे माहिती आहे? या दोघांचे उद्योग व्यवहार, आर्थिक व्यवहार, गुन्हेगारीचे व्यवहार बरेचसे असं म्हणतात. आता पोलीस सगळं उकरून काढत नाहीयेत, पण आर्थिक व्यवहार, बेहिशेबी मालमत्ता अनेक ठिकाणी समान आहे. म्हणजे चौकशीला ईडी जाईल कुणाच्या? वाल्मिक कराडच्या, आणि बाहेर बिंग फुटेल कुणाचं? धनंजय मुंडे साहेबांचं. कसं चालेल? म्हणून कदाचित ईडीनं काही तक्रारी केली नसावी किंवा ईडीनं परत ती नोटीस एक पाठवली आणि त्यानंतर ते गप्प बसले. भारतीय जनता पार्टीनं सांगितलं की ईडीला की आता धनंजय मुंडे साहेब आमच्याच गटात आहेत अप्रत्यक्षरित्या आणि त्यामुळे आता चौकशीची गरज नाही. त्यात दुसरी एक गोष्ट अशी आहे, धनंजय मुंडे आणि धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस दोघे जण खास मित्र आहेत, एकदम जवळचे मित्र आहेत. धनंजय मुंडेंच्या याच गोष्टीचा फायदा हा अजितदादा पवारांना दोघांची म्हणजे भाजप बरोबर स-, समन्वय किंवा समेट करण्यासाठी झाला होता असं स्पष्ट बोलतात सगळेजण.
कारण आणि आता पुरावे म्हणाल तर काय थोडे पुरावे आहेत. बिन पुराव्याचे संजय राऊत, अनिल देशमुख अशा अनेकांना अटक केली होती ईडीनं, ज्यातून काहीही साध्य झालं नाही. पण इथं सगळे बेहिशेबी पुरावे आहेत, तरीही काही करत नाहीत. याच्या पाठीमागं चौकशी लागत नाही. वाल्मिक कराडांची आणि धनंजय मुंडे साहेबांची एकत्रित असणारी जी इस्टेट, संपत्ती, मालमत्ता, फ्लॅट्स जे काय असेल ते उद्योग, व्यवसाय, आर्थिक व्यवहार, टिप्पर, हे सगळं चौकशी करायला जातील वाल्मिक कराडांची आणि बाहेर पडेल कदाचित धनंजय मुंडे साहेबांचं. आणि नाईलाजानं मग ते जे भारतीय जनता पार्टीला सध्या मदत करतात, जे धन देवेंद्र असं म्हणतात, देवेंद्र फडणवीस साहेबांचे ते जवळचे मित्र आहेत आणि आज अजितदादांना भाजपबरोबर समेट करताना त्यांचा फायदा झाला होता, त्यांच्या अंगशी शेकलं तर काय करायचं म्हणून कदाचित त्यांना ईडीना भाजपनं थांबवलं असावं असं बोललं जातं. मित्रांनो, प्रत्यक्षात असं झालं असण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि भविष्यकाळात ईडी कधी चौकशी करेल, ज्या दिवशी भारतीय जनता पार्टी त्यांना सांगेल की आता तुम्ही वाल्मिक कराडांची चौकशी करा, त्याच वेळेला ईडी पुढे येईल. हे बाकी सत्य आहे. मित्रांनो, आजची पोस्ट आपल्याला कसं वाटली आवर्जून कमेंट कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.